तलासरी तालुक्यातील उधवा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने “स्वस्थ नारी – सशक्त नारी परिवार अभियान” अंतर्गत आज एक भव्य आणि प्रभावी कार्यक्रम पार पडला. या उपक्रमाचा उद्देश महिलांच्या आरोग्याविषयी जनजागृतीसह त्यांचे सशक्तीकरण करणे हा होता. कार्यक्रमात महिलांच्या आरोग्य, पोषण, मातृत्व काळातील काळजी, स्वच्छता आणि सामाजिक सशक्तीकरण याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी आरोग्य विभागाचे अधिकारी, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका तसेच परिसरातील ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांची नियमित आरोग्य तपासणी, रक्तदाब मापन, हिमोग्लोबिन चाचणी आदी वैद्यकीय सेवा दिल्या गेल्या. तसेच पोषण, कुपोषण आणि योग्य आहार यावरही माहिती देण्यात आली. कार्यक्रमात आरोग्य अधिकाऱ्यांनी महिलांचे आरोग्य सुदृढ ठेवणे म्हणजे संपूर्ण कुटुंब आणि समाज सशक्त करणे असा महत्त्वाचा संदेश दिला. यावेळी महिलांसाठी माहितीपर उपक्रम, प्रात्यक्षिक सत्रे आणि संवाद सत्रांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला उधवा गावच्या सरपंच निर्मला फरले, त्यांचे पती देवराम फरले, डॉक्टर राठोड, आशा वर्कर टोपले सिस्टर, अंगणवाडी सेविका तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी श्रीमती मंगला टोपले, प्राथमिक आरोग्य केंद्र उधवा, LHV बोलते. “स्वस्थ नारी सशक्त परिवार” या कार्यक्रमाअंतर्गत पूर्ण महाराष्ट्रभर 17 नोव्हेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत हा कार्यक्रम राबवला जातो. यामध्ये आज दिनांक 23/9/2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र उधवा येथे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये माननीय फरले मॅडम, वरिष्ठ नागरिक हे ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत व त्यांनी सशक्त नारी स्वस्थ परिवार या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले व मातांना जास्तीत जास्त लाभ घेण्यास आवाहन केले. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. तसंच इतर व सर्व मातांचे आरोग्य, शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य हे स्वस्थ राहावे यासाठी वेगवेगळ्या तपासण्या ठेवलेल्या आहेत. त्या तपासण्यांचा पूर्ण लाभ घ्यावा व आम्हाला सहभाग करावा याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.